नमस्कार. पालघरच्या जनतेला आज मला हे सांगायला आनंद होत आहे की आमच्या कारकिर्दीतील संत सोनोपंत दांडेकर म्हणजे पूर्वाश्रमीचा माहीम रोड येथे जी रात्री अंधार पडायचा, कारण दोन्ही बाजूला लाईट कमी होते आणि त्यामुळे आमच्या कारकिर्दीत हे लाईटचं काम जे घेतलेलं आहे ते आता पूर्ण व्हायला आलेलं आहे आणि डिवायडर आणि हे त्यामुळे ह्याच्यापुढे हा पूर्ण एरिया प्रकाशमय राहणार आहे. तरी खूप वर्ष हे काम कधीच झालेलं नव्हतं, ते आमच्या कारकिर्दीत पार पडलं, याचा मला खूप आनंद होतोय आणि आमची एक स्वप्नपूर्ती झाली आहे याचा पण आनंद होतोय. धन्यवाद.
मी आता एक्झॅक्टली जिथे उभा आहे ती जागा आहे एक्झॅक्टली आर्यन शाळेच्या मागे, कुणबी समाज हॉलच्या बाजूला. मी जिथे उभा आहे राईट साईडला आहे पालघर कोर्ट आहे आणि समोर येणारा ब्रिज आहे तो ईस्ट कडून वेस्ट कडे. आणि हा हा परिसर मी जस्ट गेलो होतो बघायला. माझ्या लक्षात आलं की म्हणजे हे लोक पालघर शहरामध्ये मोडतात की नाही माहिती नाही, कारण साधारण महिन्याचा आपण कचरा साफसफाईचा जो खर्च आहे तो साधारण सत्तर पंच्याहत्तर लाख रुपयाचा आहे. आणि ही इथे पण माणसं राहतात, म्हणजे कदाचित मला माहिती नाही इथे माणसं राहतात की नाही माहित, लोकांना माहित नसावं. इकडचे लोकप्रतिनिधी काय करतात मला माहिती नाहीये, प्रशासन काय करते माहिती नाहीये. इकडची परिस्थिती बघा, हे बघा इकडची परिस्थिती काय घाण बघा. म्हणजे आपलं टेंडर असतं गट गटर साफ करायचं, प्लस आपण पावसाळी गटर साफ करतो. इथे लहान लहान मुलं खेळतात, त्यांची हायजीनची कोणाला पडली नाही. इथे पण लोक आता तीन महिन्याला इलेक्शन येतील आणि परत सगळे येतील सांगायला की हा तुमचं आम्ही हे काम करू, तुमचं आम्ही ते काम करू. हे बघा किती दिवस महिना हे कचरा उचलला गेलेला नाही इकडे, हे गटर साफ नाही केला गेला इकडचं. हे बघा इकडची परिस्थिती काय जरा बघा सगळ्यांनी. ही घाण बघा, महिन्यानी महिने इथे घाण घाण नाही साफ केली. बघा मी थोडं झूम करतो. इकडे लोक पाणी भरतात सगळं, लहान मुलं असतात.
राजकीय लिखने नहीं आता तो खाली लिख के इसको मारते कि काफी में डबल इंजन का सरकार का दिखाते हैं।
आणि हे बघा कसे खड्डे पडले तिकडे, मी दाखवते तुम्हाला मी आता. जे तिकडून विष्णुनगरचा रस्ता आहे त्याच्यावर पडलेले खड्डे. आता तर कमी पाणी आहे, पावसाळ्यात भरपूर पाणी असतं. या खड्ड्यातून इकडे बघा कसे नाले कसे आहेत बघा. रस्ताच नाही आहे इकडे, हा रस्ता आहे.
बाईट घेतो, बाईट बाईट. कसा वाटला रस्ता?
रस्ता रस्ता तर काय आता,
बोला बोला, तुम्ही बोला, बिंदास बोला,
रस्ते पालघरचे एकदम खूप खराब आहे आता. परिस्थिती वाईट आहे, परिस्थिती वाईट आहे एकदम.
खरंच बोला भाऊ. नाही बघा ना तुम्ही, तुम्हीच बघा ना, थांबा जरा तुम्ही. हा रस्ता आहे,
परिस्थिती वाईट आहे एकदम एकदम.
वाईट आहे ना.
हे हा रोड काय तिकडचा आपला मॉलकडचा रोड आणि
हम्म. आपल्या मनसेच्या याच्यावर जाणार आहे सगळं, मनसेकडे जाणार आहे सगळं.
अच्छा अच्छा अच्छा.
आम्ही मुद्दाम घेतो ना, माझं पण घर तिकडे आहे. हे रस्ते आहेत का यांचे? हम्म.
फुटपाथच नाही दिसत.